हाय, नमस्कार. झटपट मराठी टिप्समध्ये आज आपण बघणार आहोत का दिवाळी नन्तरचा थकवा कसा घालवायचा. तर दिवाळीत आपण खूप कामं केलेली असतात, अगदी हौशीने केलेली असतात, आपली आवड असते ती, परंतु त्या हौशीमध्ये आपण खूप थकतो, भरपूर कामं करतो. शिवाय आपली जी जबाबदारी असते अंगावर तर ती पार करायची असते. त्याच्यानंतर दिवाळी संपल्यानंतर भरपूर कामाचा पण बोजा असतो आपल्यावर, म्हणजे आवरायचं असतं. तर ते सगळं करून परत थकवा आलेला असतो. तर तो थकवा कसा घालवायचा ते सुद्धा एका आठवड्यात परत रुटीन कसं सुरू करायचं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. अगदी मी एक आठवड्याची खात्री देते, जर तुम्ही हे दोन तीन उपाय एका आठवड्यात केले तर नक्की तुमचा जो थकवा आलेला आहे शरीराला, मनाला, तो नक्की जाईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर रोजची सकाळची सुरुवातच आपण बघूया. तर आपण झोपेतून उठतो तेव्हा अगदी दिवाळीनंतर किंवा सणासुदीनंतर खूप थकवा आलेला असतो, तेव्हा अगदी खूप लवकर उठायची गरज नाही. तुम्ही चारला पाचला उठत असाल तर जरा अर्धा एक तास लेट उठा. त्याने काय होईल, तुमची बॉडी पण थोडी रिलॅक्स होईल, थोडा आराम मिळेल. आणि अगदी खूप घाईघाईत कामं सुरू करू नका. सावकाशपणे आपल्याला सकाळची कामं करायची आहेत. अगदी आपला बेड आवरणंसुद्धा अगदी तुम्ही हळूवार करा, खूप घाईत नका करू किंवा अगदी थोड्या वेळाने केलं काही दिवस तरी चालेल. कितीही कामं टाळली तरी सकाळचा योगा किंवा आपले जे व्यायाम असतात ते आपण न विसरता या वेळात करायचे आहेत.
जस्ट आता मी दोन योगा पोजेस केलेले आहेत, तर त्या आपल्याला रिलॅक्स करतात, माइंडने पण आणि बॉडीने पण. तर एवढं रिलॅक्सेशन मिळतं, एवढा आराम मिळतो बॉडीला पण आणि मनाला पण, शरीराला पण आणि मनाला पण. तर त्या कोणत्या आहेत त्या आता तुम्ही बघा आणि त्या तुम्ही नक्की आठवडाभर करा. तुमचा दिवाळीला जो कामाचा थकवा आलेला आहे शरीराला, मनाला, तो नक्की जाईल, मी खात्री देते. तर आठवडाभर हा रोज व्यायाम करा, म्हणजे जी दोन मी योगासनं दाखवलेली आहेत ती तुम्ही नक्की करा. तर आता चला बघूया.
ही योगासनं करताना अगदी शरीर रिलॅक्स ठेवायचं आहे. पहा, दोन हात असे समांतर ठेवायचे आहेत आणि आपले दोन्ही पाय गुडघ्यामध्ये दुमडून असे एका साईडला करायचे. जेव्हा पाय आपण एका साईडला नेतो तेव्हा आपली मान आणि डोकं त्याच्या विरुद्ध साईडला पाहिजे. आणि त्याच्यानंतरची ही दुसरी पोझिशन आहे त्याच प्रकारातली, आपली जी एका पायाची खोट आहे त्याच्यावर दुसऱ्या पायाचा गुडघा ठेवायचा. एवढा आपला ताण आपल्या शरीराला द्यायचा आहे. पूर्ण बॉडी रिलॅक्स होते. शिवाय आपल्या सा स्नायूंना, सांध्यांना जो स्टिफनेस आलेला असतो तर ते मोकळे होतात, सांधे पूर्णपणे मोकळे होतात आणि छान रिलॅक्स वाटतं. तर याला म्हणतात मर्कटासन. तर हे मर्कटासन तुम्ही रोज ह्या आठवड्यात करत जा. त्याच्यानंतर मी परत दुसऱ्या साईडने सुद्धा दाखवते, तुमच्या लक्षात येईल. तर हे मर्कटासन तुम्ही अगदी नंतर एक चार पाच ते वेळा करा आणि नंतर फास्टसुद्धा हे करू शकतात. खूप तुम्हाला रिलॅक्स वाटेल याची मी खात्री देते.
सुरुवातीला तुम्ही हळूवार करा, तुम्ही दहा सेकंद एका पोजमध्ये थांबा. इथे मी थोडासा फास्ट फॉरवर्ड केलेला आहे व्हिडिओ, त्याच्यामुळे तुम्हाला ते फास्ट वाटतंय, परंतु तुम्ही मिनिमम दहा सेकंद प्रत्येक पोजमध्ये थांबायचं आहे, त्याने पूर्ण रिलॅक्सेशन होणार आहे. तर पहा, त्याच्यानंतर गुडघ्यांमध्ये मी गॅप देऊन जे सांगितलं ते सुद्धा करायचं आहे. आता हे दुसरं आसन आहे, हे बालासन आहे. बालासनने पण खूप फरक पडतो, अगदी खूप आराम मिळतो आणि या याच्यातनं मनालासुद्धा खूप आराम मिळतो. तर हे पण बालासन करायचं आणि याच्यात पण मी सांगितल्याप्रमाणे दहा ते तीस सेकंद थांबायचं आहे. तर ही दोन आसनं न चुकता आठवडाभर तुम्ही करायचीच आहेत. याच्याशिवाय तुमची नेहमीची आसनंसुद्धा तुम्ही करायची आहेत. तर पहा, याचा मी मागचा भाग आपला जो असतो ना तो आपल्या खोटांवरच ठेवायचा असतो, पायाचा जो मागचा भाग असतो त्याच्यावरच टेकवायचा असतो आणि पायामध्ये अंतर ठेवा, म्हणजे तुम्हाला डोकं सहज खाली करता येईल. तर खूप आराम मिळतो ह्या दोन्ही पोझिशनने. तर ह्या दोन्ही पोज तुम्ही नक्की करा. त्याच्यानंतर अगदी मिनिमम पाच मिनटं तरी सकाळी तुम्ही मेडिटेशन करा आणि मेडिटेशन तीन वेळा दिवसातून करा. त्यानेसुद्धा माइंड खूप आपलं रिलॅक्स होणार आहे, खूप शांतता मिळणार आहे आपल्या मनाला. काही जण योगाच्या आधी आंघोळ करतात, ते सुद्धा खूप चांगलं आहे, पण योगानंतर तुम्ही आंघोळ केली तरी चांगले. पण आंघोळ करण्याच्या वेळेस काय करायचं, वरून शॉवर घेण्याऐवजी आपण ना मगने आंघोळ करायची, म्हणजे बालदीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यात एप्सम सॉल्ट म्हणजे मॅग्नेशियम सल्फेट टाकायचं आहे. तर I P ग्रेडचं हे आहे, हे तुम्हाला कुठल्याही मेडिकल स्टोअरमध्ये मिळेल. आणि एक पाकीट आहे ते पाच ग्रॅमचं आहे, तुम्ही याच्यात अर्ध पाकीट टाका तुमच्या बालदीमध्ये आणि मग त्याने आंघोळ करायची आहे तुम्हाला. तर खूप रिलॅक्स वाटेल. परंतु आंघोळ करताना तुम्ही खांद्यापासून आंघोळ करा, वरून करू नका, म्हणजेच डोक्यावरून आंघोळ करू नका. आंघोळ केल्यानंतर खूपच अगदी शांत आणि म शरीराला खूप अगदी आरामदायक वाटतं. जर तुम्हाला तशी आंघोळ करायची नसेल तर शॉवरने करा. मग त्यानंतर तुम्ही मात्र या बालदीमध्ये जे मी मॅग्नेशियम सल्फेट सांगितलं त्याच्यात पाय सोडून बसा, अगदी पंधरा वीस मिनटं पाय सोडून बसा, तुम्हाला खूप रिलॅक्स वाटतं. मॅग्नेशियम सल्फेट आपल्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होतं आणि स्नायू किंवा स्किन आपली खूप रिलॅक्स करतं, खूप आपल्याला आराम मिळतो. तर हे एक चांगला इलाज आहे. याच्या आधी पण मी एक शॉर्टमध्ये हे सांगितलेलं आहे आणि बऱ्याच जणांना त्याचा अनुभव चांगला आलेला आहे. आता दिवसा तुम्ही आपलं नेहमीचं जेवण जेवू शकतात, पण रात्रीच्या वेळेस खूप अगदी कमी आहार घ्या. अगदी रोज खिचडी कसलीही घेतली, वेगवेगळ्या प्रकारची खिचडी करून खा किंवा नुसतं सूप प्या संध्याकाळचं तरी चालेल. अगदी खूप हलका आहार घ्या, त्याने आपलं शरीर हलकं होणार आहे आणि जो ताण थकवा आलेला आहे तर तो जाणार आहे.
आता हे सगळं करत असताना आपण नुसतं लोळत नाही राहायचं, त्याने जास्त आळस वाढतो. तर आपली नेहमीची रुटीन जी कामं असतात ना ती हळूवार करायचीच आहे. म्हणजे नेहमीचा स्वयंपाक अगदी खूप तुम्ही भरपूर असा स्वयंपाक नका करू, अगदी पोळी भाजीच करा एका वेळी किंवा वरण भात भाजी एवढंच करा, पण ते अगदी शांतपणे करायचं आहे. कामं न चुकता हळूवार करायची. अगदी खूप आता साफसफाईची वगैरे कामं परत लगेच काढायची नाही आहेत. तर याआधी आपली झालेलीच आहे साफसफाई, पण वरून हात पण फिरवत नाही राहायचा. daily routine आहे ते करत राहायचं आहे. म्हणजे आपलं जेवणानंतरचं जे किचन वगैरे आवरणं तेवढं केलं ना तरी आपलं रुटीन आपोआप सुरू होतो आणि कधी आपण नेहमीसारखं करायला लागतो आणि आपला थकवा जातो ते आपल्याला कळतसुद्धा नाही. खूप जणांकडे बाई असते आणि मग दिवाळीनंतर काही बाया सुट्ट्या पण घेतात, तर त्या बाईला पण तुम्ही सुट्टी देऊ शकता. आणि अगदी सगळं बाई नसल्यावर पण सगळं काम स्वतःवर घेऊ नका, अगदी थोडं थोडं करा. किंवा घरात आपल्या आपली मुलं असतात, नवरा असतो, त्यांना पण थोडं थोडं कामाला लावायचं आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर नक्की कुटुंबाबरोबर दोन तीन दिवस बाहेर जा. कुटुंबाबरोबर जमत नसेल तर मैत्रिणींबरोबर बाहेर जा. अगदी दोन दिवस तरी बाहेर जा. या सुट्टीत तुम्हाला खरोखर रिलॅक्स वाटेल, सगळा तुमचा कामाचा थकवा निघून जाणार आहे. अशा प्रकारे हा सगळा थकवा निघून जाईल आणि कधी आपण आपलं रुटीन सुरू केलं हे कळणारसुद्धा नाही.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आजच्या व्हिडिओमध्ये जे काय महत्त्वाचे पॉईंट्स आहेत आपला थकवा घालवण्यासाठी ते मी दाखवलेले आहेत आणि ते जरूर तुम्ही करा. आठच दिवसात तुम्हाला फरक जाणवेल. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. शिवाय हाईपसुद्धा करा.